जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, समर्थ कॅरियर अकॅडमीचे यूट्यूब चॅनल आपल्या सर्वांचं स्वागत आहे. बघा, व्हिडिओचा थंबनेल बघून तुमच्या लक्षात आलं असेल की तुम्हाला माहीत आहे की अमरावती वनविभागाची जी लिस्ट आहे, जे फिजिकल झाल्यानंतर ते समोर आलेली आहे आणि त्याच्यावरून तुम्ही पण अंदाज काढला असेल, परंतु मला असं वाटलं की नाही, हे एकदम एक्झिट जे माहिती आहे ते तुमच्यापर्यंत पोहोचणं गरजेचं आहे. कारण आतापर्यंत मी तुम्हाला सांगितलं होतं, मला भरपूर विद्यार्थ्यांनी कॉल केले होते, मेसेज केले होते किंवा लाईव्ह असताना पण त्यांनी प्रश्न विचारले होते की सर, कट ऑफ कितीपर्यंत जाऊ शकतो? मी प्रत्येकाचा कट ऑफ समथिंग जवळपास सांगितला होता, <coughs> परंतु सध्या अमरावतीचा जेव्हा लिस्ट समोर आली तर एकदम चित्र वेगळं झालेलं आहे. त्यामुळे मला असं वाटतं बघ की ज्या विद्यार्थ्यांचे ग्राउंड बाकी आहे तर या व्हिडिओमुळे त्या विद्यार्थ्यांना फायदा होईल आणि त्यांच्यासमोर एक टार्गेट राहील की नाही, मला एवढे मार्क्स अचीव करणं गरजेचं आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांनो, हा व्हिडिओ तुम्ही अखेरपर्यंत बघा, कारण हा व्हिडिओ बिलकुल महत्त्वाचा तुमच्यासाठी असणार आहे. त्यामुळे जर माझ्या चॅनलला जर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, कारण तुम्हाला माहिती आहे नवनवीन प्रकारची कुठलीही माहिती मी न चुकता तुमच्यापर्यंत पोहोचण्याची कोशिश करतो. जर तुम्ही माझे सबस्क्रायबर असाल तर ते ॲटोमॅटिकली सगळ्यात प्रथम तुमच्यापर्यंत येऊन जाईल, म्हणजे कुठं ना कुठं तुमचा फायदा झाल्याशिवाय राहणार नाही विद्यार्थ्यांनो. बघा विद्यार्थी मित्रांनो, आज जे लिस्ट आली अमरावती वनविभागाची, वनवृत्त अमरावती विभागाची फिजिकल झालं, पेपरचे मार्क्स सर्वांची लिस्ट जेव्हा आली तर तेव्हा बिलकुल मी म्हणतो की माझे होशच गायब झाले. तर बघा विद्यार्थ्यांनो, तुम्ही ते लिस्ट पाहिली, तुम्हाला सांगायची गरज नाही, कारण नेटचा जमाना आहे, तुम्ही लगेच डाउनलोड केली असेल. त्या सर्वांचं कॅल्क्युलेशन जर केलं तर मी तुम्हाला सांगू इच्छितो की अमरावतीमध्ये जो कट ऑफ लागणार आहे तो ओपनचा मुलांसाठी 165 ते 70पर्यंत, हे याच्यावर 165 70, 165 ते 70च्या समथिंग मुलांचा आणि मुलींचा 40 ते 50मध्ये 140 ते 150 हा मुलींचा कट ऑफ राहणार आहे. त्यामुळे कट ऑफची भयंकर मोठा पहाड तुमच्यासमोर उभा आहे मित्रांनो. आता ज्या विद्यार्थ्यांची फिजिकल बाकी आहे त्यांच्यासाठी तर फक्त एकच राहिलं की आता तुम्ही जोर लावा, तुमच्या ग्राउंडवर डिपेंड आहे की तुम्हाला 90 मार्क आहे तुम्हाला किती घेतलं पाहिजे आणि 70 मार्क आहे. तुम्हाला माहिती आहे सिलेक्शन लिस्टमध्ये 90च्या वर, 90 आणि 100च्या वरच मुलं राहतील, 80 वरचे की त्यांनी जोर लावलं. मुलींचं तुम्हाला सांगतो ना की मुली ओपनमधल्या मुली 140 ते 150पर्यंतचा कट ऑफ तुमचा लागू शकते, त्यापेक्षा खाली नाही, काही डाऊटच नाही. कोणी म्हणत होतं ना 110, 115 आणि 120 विसरून जा, कारण मुलांना मार्क्स तेवढे आहेत, आलं लक्षात. आणि त्यानंतर आला विषय मुलांचा, हा फक्त अमरावतीसाठी मी तुम्हाला सांगतो, अमरावती पोझिशन, बाकीच्यांची मी वेगळं सांगेन. मुलांचा विषय आला तर मुलांचा 165 ते 70पर्यंत तुमचा कट ऑफ जाऊ शकतो. बघा आता तुम्ही कॅल्क्युलेशन करा की तुम्ही ग्राउंडचे तुम्हाला पेपरचे किती आहेत, तर तुम्हाला ग्राउंडला किती घेतले पाहिजे आणि तुम्ही सध्या कोण्या लिस्टमध्ये 150पर्यंत तर बापा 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 एवढे पोरं आहेत की भयानक, ते एवढ्या एवढ्या व्हॅकन्सीज नाही आहेत. राहिला विषय कास्टचा, तर कास्टचे 2-4 2-4 मार्क कमी, पण जास्त फरक पडणार नाही, कारण व्हॅकन्सी कमी आहे. त्यामुळे कट ऑफ लिस्ट हे हाय जाण्याची शक्यता आहे मित्रांनो. त्यामुळं माझा व्हिडिओ बनवण्याचा मेन तात्पर्य फक्त असा आहे की बा ज्या विद्यार्थ्यांचं फिजिकल बाकी आहे तर त्यांच्यासमोर एक टार्गेट तर कमीत कमी असलं पाहिजे की नाही, भयानक काम आहे रे भाऊ, आपल्याला खूप फास्ट धावणं गरजेचं आहे. आणि त्यानंतर एक ज्याच्याकडे 15 दिवस बाकी आहे, ज्यांच्याकडे एक महिना बाकी आहे, थोडं डायटिंग वगैरे स्ट्रॉंग करा आणि दुपारची प्रॅक्टिस करा. आणि तर त्यामुळं तुम्ही स्वतःच विचार करा की मला 120पैकी जर मला 70-80 मार्क आहे तर मी आता फिजिकलमध्ये किती घेणं गरजेचं आहे. 165 मुलांसाठी 165 ते 70चा कट ऑफ हा अपेक्षित आहे, एवढा हाय कट ऑफ जाणार आहे. आणि मुलींसाठी 140 ते 150चा कट ऑफ जाणार आहे, जाण्याची शक्यता नाकारता येत नाही. कारण सध्या लिस्ट पाहिली, लिस्ट तुम्ही पण पाहिली आणि मी पण पाहिली आणि आम्ही त्याच्यावर अभ्यास करत असतो. तुम्हाला माहीत आहे आतापर्यंत जे माझं बोलणं होतं का नाही, मी तुम्हाला क्लिअर सांगितलं की 150वर 150 खाली तुम्ही लिस्ट पाहायची गरज नाही. तर मला काही लोकांनी निगेटिव्ह कमेंट केल्या होत्या की सर वनरक्षकचे वरचे गेले, 120 आणि 130च्या वर लिस्ट लागत नसते, बघितली की लिस्ट कसा झटका आहे. तर त्यामुळे मी तुम्हाला पहिलेच सांगितलं की माझा जो अंदाज आहे ना, 100% तर मी सांगत नाही, पण 99% माझा जो अंदाज आहे तो क्लिअर असते, कारण मला हे पोझिशन माहीत होती. त्यामध्ये जे पोरं रनिंगमध्ये स्ट्रॉंग असतील ते बाजी मारू शकतात. आणि तुम्हाला तो रनिंगमध्ये पण एवढा गोंधळ झालेला आहे की अर्धे पोरं ऑप्शन राहिले आणि अर्धे पोरं आलेल्यांनी ग्राउंड सोडलेलं आहे. त्यामुळे जे टॉपर आहे, जे टॉप पोरं आहे, तर त्यांनीच ते मार्किंग घेतलेलं आहे. त्यांना कन्फर्म माहीत आहे की मला पेपरचे मार्क चांगले आहे आणि मला ग्राउंडमध्ये मार्क चांगलं घेणं गरजेचं आहे. व्हॅकन्सी कमी असल्यामुळे कट ऑफ लिस्ट बिलकुल हाय जाणार आहे. पुन्हा एकदा तुम्ही ऐकून घ्या मुलांचा, म्हणजे हा व्हिडिओ याच्यासाठी ज्यांचं ग्राउंड झालं त्यांचं तर काही नाही, ते बिचारे वाट पाहत आहेत आणि कॅल्क्युलेशन करून त्यांची लिस्ट समोर आली आहे. पण ज्या ज्या जिल्ह्यांचे ग्राउंड बाकी आहे तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ बिलकुल फायदा ठरू शकते. ते स्वतःचं कॅल्क्युलेशन मारू शकतात की नाही, मला पेपरला जर 100 आहे तर मी किती घेतले पाहिजे, मला पेपरला जर 90 आहे मी किती घेतले पाहिजे, आणि माझं एवढंपर्यंत होऊ शकतं का सेफ झोन राहण्यासाठी. 150 सेफ झोन नाही, बिलकुल सेफ झोन नाही 150. त्यांच्या मी तुम्हाला सांगतो 150च्या वर 165 ते 70पर्यंत कट ऑफ लागण्याची शक्यता आहे अमरावतीचा. आता बाकीच्यांची पोझिशन वेगवेगळी आहे, जिथं व्हॅकन्सी खूप कमी आहे, जास्त आहे, तर ते थोडं चेंज होते इकडलं तिकडलं, परंतु अमरावतीवाल्यांसाठी खूप मोठी भयानक कंडिशन झाली आहे. तर त्यामुळं अमरावतीवाल्या विद्यार्थ्यांसाठी मला वाटलं स्पेशल हा व्हिडिओ, ज्या ज्या विद्यार्थ्यांनी अमरावतीमध्ये फॉर्म भरला त्यांच्यासाठी स्पेशल व्हिडिओ मी घेऊन येत आहे. तर विद्यार्थ्यांनो, आता जास्त मेसेज किंवा कॉल करायची गरज नाही, कारण जे आहे तर ते तुम्ही खूप जोर लावला पेपरला आणि ग्राउंडलासुद्धा, परंतु तुमचा कट ऑफ कितपर्यंत जाण्याची शक्यता आहे हा माझा वैयक्तिक अंदाज आहे. मुलींचा 140 ते 150पर्यंत आणि मुलांचा 165 ते 70पर्यंत, 170 बरं नंतर म्हणतात 165 ते 170पर्यंत मुलांचा कट ऑफ जाऊ शकतो. राहिला कॅटेगरीचा, तर कॅटेगरीचा 2-4 मार्क्स कमी, जास्त नाही.
का? कारण कॅटेगरीच्या व्हॅकन्सी पण कमी आहेत. त्यामुळे विद्यार्थ्यांनो, हा व्हिडिओ मला असं वाटलं की ज्या विद्यार्थ्यांचा ग्राउंड बाकी आहे त्यांच्यासाठी हा व्हिडिओ बिलकुल फायद्याचा ठरणार आहे. तर विद्यार्थ्यांनो, माझा एक मकसद होता की नाही, ज्या विद्यार्थ्यांचे ग्राउंड बाकी आहेत त्यांच्यासमोर एक टार्गेट असणं गरजेचं आहे आणि अमरावतीचा स्पेशल व्हिडिओ, त्याच्यामुळं मी कॅमेऱ्याच्या समोर आलो आहे. विद्यार्थ्यांनो, जर तुम्ही माझ्या चॅनलला जर नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा, कारण अशा नवनव प्रकारच्या माहिती ज्या मला समजल्या त्या मी लगेच तुमच्यापर्यंत पोहोचवायची कोशिश करतो. आणि जर तुम्हाला माझे विचाराने आतापर्यंत जर माझं गेशिंग जर व्यवस्थित वाटलं असेल तर माझं चॅनल सबस्क्राईब करा, नाहीतर चॅनल सबस्क्राईब करायची नाही केलं तरी चालेल. परंतु जर तुम्हाला व्यवस्थित वाटत असेल तर चॅनल शेअर नक्कीच करा, कारण कोणाचा कोणाचा जरूर या गोष्टीत फायदा होईल. ज्यांचा ग्राउंड बाकी आहे त्यांना समजणार की नाही भयानक कंडिशन झाली आहे आणि मी कितीचं टार्गेट अचीव केलं पाहिजे. तर विद्यार्थ्यांनो, जर माझा व्हिडिओ व्यवस्थित वाटला तर लाईक, शेअर नक्कीच करा आणि कमेंट तुम्ही करू शकता. आणि जर नवीन चॅनल असं असाल तुम्ही तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन माहितीसह. Thank you. Jai Hind.